नमस्कार, Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगरसेवकाच्या 32 वर्षीय मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. पवन अशोक काळे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. पवनचे वडील अशोक काळे प्रभाग क्रमांक 1 मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून नुकतेच नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. वडिलांच्या प्रचारार्थ स्वतः पवन काळे यांचा सक्रिय सहभाग होता. पवनने वडिलांचा प्रचार करून युवकांचे संघटन उभे केले होते. पवनचा मृतदेह घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. तर अद्याप या आत्महत्येमागील कारण समजू शकलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार बीड शहरातील जालना रोड परिसरातील काझीनगर भागात ही घटना घडली आहे. बीड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी उमेदवार अशोक काळे विजयाचा आनंद उत्सव साजरा करत असतानाच त्यांच्या 32 वर्षीय मुलांनी घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. पवन अशोक काळे असं वय 32 गळफास घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. पवन काळे यांनी बीड येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. यामुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. मात्र पवन काळे यांनी इतक्या टोकाचं पाऊल का उचललं, आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.